विसूने पाहता क्षणीच मुलगी नाकारली नाही इतकंच, आणि तेच तर चुकलं. त्याआधी वास्तविक तडकाफडकी एक घाव आणि दोन तुकडे उडवण्याचा त्याचा रिवाज होता. यावेळी त्यानं विचार केला. थोडंसं चिडूनच आईनं आणि मामांनी मुलगी आपल्या पुढे उभी केली आहे, आपण आत्ताच नापसंत म्हटलं तर बिचाऱ्यांच्या भावना दुखावतील. या सुज्ञ विचारानं त्यानं आपला निर्णय राखून ठेवला. तो काही बोलला नाही आणि गाढवपणा झाला तो सगळा या इथंच झाला. म्हणजे विसूची आता नकार देण्याची बिशाद नाही असा विसूच्या गुळमुळीतपणाचा विपर्यस्त निष्कर्ष काढून आई आणि मामांनी चढाईचं धोरण बेधडक अवलंबलं. नाही म्हणायला विसूला मुळी अवसरच उरला नाही. बरं, आईला तरी मुलगी मोठी आवडली होती म्हणता काय? तिचं म्हणणं तर पहा. म्हणाली, ये बघ ईशा, येईल ती धडधाकट मुलगी पदरात पाडून आता एकदाचा शहाण्या सुरत्यासारखा संसार थाट. वय झालंय 25चं, निदान पक्षी 6 तरी मुली नापास केल्या आहेस. तुझ्यापेक्षा चांगल्या स्थळी त्यातल्या 4 पोरी पडून त्यांचं सोनं झालंय, त्यांना 1-2 मुलं देखील झालीत, आणि तू आपला हायस तसा नंगा फकीर आहेस. आता कोण सीता म्हणतो तरी तुझ्याशी लगीन करायला येणार आहे? हातीपायी मुलगी नीट आहे, आपल्या जुन्याच वळणाची आहे. ये बघ ईशा, काही झालं तरी नाही म्हणू नकोस. मला तुझ्या दोनाचे 4 हात झालेले या डोळा पाहू दे. असा मेला युरोपियन पादऱ्यासारखा किती दिवस राहणार आहेस? मुकाट्यानं लगीन कर. हे झालं आईचं म्हणणं. मामांचं म्हणणं ऐकायचं, तेही ऐका. खोंड लेकाचा, याच्या तोंडावरची नाही माशी उडत आणि नूर शहाजहान बादशाचा मुमताज बेगम पाहिजे. झाले एवढे थेर बस झाले. अरे आम्हाला काही आहे का नाही? ही माझी या प्रकरणातली शेवटची मध्यस्थी.